अहमदनगर शहरातील स्टेशन रोड परिसरातील बॉईज हायस्कूल प्रांगणामध्ये ख्रिस्त जन्मावर आधारित ख्रिसमस कंटाटा हे संगीत महानाट्य सादर करण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्यात ख्रिस्त जन्मावर आधारित नाटक प्रथमच सादर करण्यात आलं. एकाच मंचावर शंभर कलाकारांचा सहभाग असलेले ख्रिसमस कंटाटा हे धार्मिक नाटक अहमदनगर शहरातील स्टेशन रोड परिसरातील बॉईज हायस्कूल प्रांगणात सादर करण्यात आलं. भव्य मंचावरील कलाकारांचा सहज वावर, उत्तम अभिनय, प्रत्यक्ष दृश्यातील जिवंत सादरीकरण, लक्षवेधी संवाद, थरारक दृश्य, तत्कालीन समर्पक वेशभूषा, समायोजित प्रकाश योजना ही या नाटकाची ठळक वैशिष्ट्ये आहे. सिलेफ अर्थात ख्रिश्चन लीडर्स फेलोशिप ही संस्था या संगीत नाटकाची निर्माता आहे. या नाटकाचं आयोजन अहमदनगर शहर अल्पसंख्याक congress विभाग शहर अध्यक्ष आणि अहमदनगर फेथ फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत उजागरे यांनी केलं होतं. तर या संगीत नाटकास सकल समाजातील सर्वस्तरीय प्रेक्षकांनी उपस्थिती दर्शवली हे आणखी एक वैशिष्ट्य. तर हे नाटक पाहण्यासाठी बॉईज हायस्कूलच्या संपूर्ण मैदान प्रेक्षकांनी तुडुंब भरलं होतं. नाटकातील अनेक दृश्यांना प्रेक्षकांनी टाळ्या वाजवत वाहवा मिळवून दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अहमदनगर पहिली मंडळी पीटीआर नंबर डी अठरा ह्यूम मेमोरियल चर्चचे आचार्य अध्यक्ष रेव्हरंड सनी मिसाळ यांनी कार्यक्रम यशस्वीता, आयोजन, सहकार्य यास अनुसरून प्रार्थना केली. यानंतर अहमदनगर चर्च काउन्सिलचे सेक्रेटरी रेव्हरंड सुनील भांबळ यांनी देशातील सर्व राज्यकर्ते आणि नागरिकांसाठी मध्यस्थींसाठी प्रार्थना केली. ब्रदर स्टेफन गायकवाड यांनी उपकार स्तुतीचं विशेष गीत सादर केलं. या गीताचं प्रेक्षकांनी कौतुक केलं. ट्रू गॉस्पेल चर्च पुणे या क्वायर ग्रुपने विशेष भक्तिगीतं सादर केली. बूथ हॉस्पिटलच्या क्वायर ग्रुपने देखील ख्रिस्तजन्म आधारित उत्तम गीत सादर केलं. संगीत नाटकानंतर सोलापूर येथील पास्टर रेव्हरंड पन्हाळकर यांनी ख्रिस्त या जगात कोणा एका विशिष्ट समुदायासाठी नव्हे तर संपूर्ण मनुष्य जातीसाठी जन्मास आला हे आपल्या संदेशातून स्पष्ट केलं. अशा कलाकृती खऱ्या अर्थाने लोकप्रबोधन करतात, त्यामुळे नियमितपणे अशा कलाकृती निर्माण होऊन लोकांसमोर आल्या पाहिजे अशी भावना प्रेक्षकांनी व्यक्त केली. तर कार्यक्रमाच्या शेवटी आयोजक चंद्रकांत उजागरे यांनी उपस्थितांचे आणि मदतगारांचे आभार मानले. तर यावेळी अहमदनगर congress शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे, congress पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते Raju Dethe, pastor Danny Gangawane, Prashant Thorat, brother Ashok Gaikwad, Lalit Kamble, Amol Kedari, Daniel Kalokhe, Rohit Maske, माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी रेव्हरंड सनी मिसाळ यांनी सर्वांसाठी आशीर्वादाची प्रार्थना केली.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आता नाताळ सण येतोय. खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण त्या काळामध्ये असतं.
आज या ठिकाणी फेथ फाउंडेशनच्या वतीनं आणि त्याचबरोबर माझे सहकारी अहमदनगर शहर अल्पसंख्याक congress चे शहराध्यक्ष चंद्रकांत उजागरे यांच्या पुढाकारातून या ठिकाणी बॉईज हायस्कूलच्या ग्राउंडवरती भव्य असा प्रभू येशूच्या जन्मोत्सवाचा सोहळा महानाट्याच्या माध्यमातून पार पडला. शंभर कलावंतांचा हा मोठा संच या ठिकाणी आज परफॉर्म करत होता. खरं तर हे महानाट्य पाहताना अक्षरशः अंगावरती काटा त्या ठिकाणी आला की किती समाजातल्या त्या काळच्या सगळ्या ज्या काही वेदना होत्या त्या वेदनांना वाचा फोडणारा एक मसीहा म्हणून कोण आला तर तो प्रभू येशूचा तो जन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी दाखवला. या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं शहराच्या कानाकोपऱ्यातनं सगळे समाजबांधव उपस्थित राहिले. मी खरं तर या ठिकाणी चंद्रकांतजींचं खूप खूप कौतुक करतो की अशा पद्धतीचा एक चांगला पुढाकार त्यांनी या निमित्तानं घेतला आणि आनंदाचा संदेश घेऊन त्यांच्या ठिकाणी नाताळ सणाची एक आगळी वेगळी भेट या शहरामध्ये दिली. खरं तर आजच्या या कार्यक्रमासाठी राज्याचे माजी महसूल मंत्री congress विधिमंडळ पक्षाचे आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांना देखील त्यांनी निमंत्रित केलं होतं. दुपारी थोरात साहेबांचा फोन झाला, त्यांनी सांगितलं की हिवाळी अधिवेशन आहे, परंतु माझ्या शुभेच्छा या चंद्रकांत उजागरे आणि त्यांच्या टीम बरोबर आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो की चंद्रकांतजी तुमच्या हातून अशाच प्रकारचं काम जे आहे ते भविष्यात देखील होईल आणि congress पक्षाच्या माध्यमातून त्यांना अधिकाधिक बळ द्यायचं काम त्या ठिकाणी निश्चितपणे मी आणि आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब आम्ही त्या ठिकाणी करू.
नाताळ सणानिमित्त आपल्या नगर शहरामध्ये फेथ फाउंडेशनच्या वतीने आणि त्याचे संस्थापक अध्यक्ष, त्याचप्रकारे congress पक्षाचे पदाधिकारी, आमचे सहकारी मित्र चंद्रकांतजी उजागरे यांच्या आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या पुढाकारातून आज आपल्या Clara Cruz boys high school ग्राउंडवर अतिशय मोठ्या संख्येने एक महानाट्य, म्हणजे जे maharashtra मध्ये अतिशय प्रसिद्ध आहे आणि येशू ख्रिस्ताच्या जन्मोत्सवावर अध्यात्माचं दर्शन तर झालंच, परंतु एक दिशा देणारं समाजासाठी अतिशय चांगलं असं एक उपक्रम या फेथ फाउंडेशनच्या वतीने झाला. चंद्रकांत उजागरेंचं कार्य हे निश्चित प्रकारे अतिशय उत्तम आहे. आज ते किरण काळे आमचे जे मित्र आहेत congress पक्षाचे, यांच्यासोबत अशी अतिशय धडाडीने एक चांगल्या प्रकारचं काम समाजामध्ये आणि या शहरात करतात. असंच एक स्तुत्य असा उपक्रम कॅन्टाटा म्हणून हे महानाट्य जे maharashtra मध्ये सर्वदूर गेलेलं आहे आणि प्रभू येशू ख्रिस्ताचं एक वास्तव्य या नाटकाच्या माध्यमातून अतिशय शरण गेल्यासारखं हे सगळ्या ख्रिश्चन समाजासाठी, बंधू भगिनींसाठी असं हे नाट्य झालं आणि अप्रतिम असं नाट्य ते त्यांनी सादर केलं. त्याबद्दल त्या टीमचे देखील मी कौतुक करतो आणि चंद्रकांत उजागरेंना त्यांच्या मित्रपरिवारांचे परत एकदा अभिनंदन करून नाताळच्या सणानिमित्त सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आज अहमदनगर शहरामध्ये फेथ फाउंडेशनतर्फे एक महानाट्य आयोजित केले होतं.
खूप छान प्रकारे हे महानाट्य सादर करण्यात आलं आणि ख्रिश्चन समाजातील लोकांनी व इतर समाजातील लोकांनी या नाटकाचा सहभाग घेतला आणि व त्यांनी या उत्स्फूर्त साथ प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार मानतो. खरोखर हे ख्रिसमस कंटाटा जो आहे हे खरोखर अख्ख्या maharashtra भरात चाललेला आहे. हे सोलापूर, सांगली, मिरज, इचलकरंजी, नाशिक, औरंगाबाद आणि नगर या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्रकारे याचा प्रतिसाद भेटलेला आहे. आणि ही जी टीम आहे ख्रिसमस कंटाटाची, खरंच खूप छान प्रकारे त्यांनी एक अभि अभिनय असं सादर केलं आणि सादर करीत असताना कोणत्याही प्रकारची गडबड न करता आणि त्यांनी कोणत्याही प्रकारचं कोणती स्टेप न चुकता खूप चांगल्या प्रकारे त्यांनी अभि नाटक सादर केलं आणि ख्रिश्चन समाजाला व इतर समाजाला याचा लाभ घेता आला आणि भरपूर त्यांनी साथ दिल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो व सर्व ख्रिस्ती बंधू भगिनी इथं आले त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. तसेच आमचे congress पक्षाचे किरण भाऊ काळे शहर जिल्हा अध्यक्ष हे देखील उपस्थित होते. सर्व मान्यवर टीम उपस्थित होती. तसेच राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अभिषेक कळमकर हे देखील उपस्थित होते. त्यांनी बी चांगल्या प्रकारे हे नाटक त्यांना बघता आलं, त्यांनी या नाटकाचा आनंद घेतला आणि त्यांनी खरोखर त्यांना येशू ख्रिस्ताबद्दल जी माहिती पाहिजे होती, येशू ख्रिस्ताबद्दल माहिती त्यांनी आज ती प्रत्यक्ष त्यांनी डोळे डोळ्यासमोर पाहिली आणि त्यांना ती अक्षरशः आवडलेली आहे. आणि इतर समाजात याचा चांगल्या प्रकारे संदेश गेला हे आम्हाला सर्व ख्रिस्त बंधू भगिनींना खरोखर या गोष्टीचा खरोखर आनंद वाटतो. असेच या प्रकारे आम्ही इथून पुढे देखील कार्यक्रम करत राहू आणि समाजापर्यंत ख्रिस्त समाज काय आहे हे आम्ही नक्कीच दाखवून देऊ. त्याबद्दल आम्ही सर्वांचे मनापासून आभार मानतो.
प्रतिनिधी Arbaaz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.